लोकसभा निवडणुका लक्षात ठेवून केंद्राचं आज मिनी बजेट सादर झालेलं आहे. केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी हे बजेट वाचून दाखवलं आहे. एकूण या बजेट संदर्भात सामान्यांच्या काय अपेक्षा आहेत, हे बजेट खरंच सक्षम बजेट होतं का, हे बजेट जनतेला न्याय देऊ शकलं का, या संदर्भात या ठिकाणी जनसामान्य आहेत. काय सांगणार, आज जे अर्थसंकल्पाचं जे बजेट सादर झाले त्या बजेट संदर्भात खरंच अपेक्षा पूर्ण झालेत असं वाटतंय का?
नाही, जनतेच्या अपेक्षा भंग करणारं हे बजेट आहे आणि जी काही आश्वासनं त्यांनी दिलेली आहेत, देशाची एकूण लोकसंख्या किती आहे काय नाही हे डोळ्यासमोर न ठेवता अंदाजितपणे काही घोषणा केलेल्या आहेत. जसं की आता 2 कोटी घरं बांधण्याची त्यांनी घोषणा केलेली आहे. अरे घरं नसलेले लोक किती आहेत आणि एवढ्या मोठ्या देशात 2 कोटी घरांनी काय होणार आहे? सोलारसाठी 1 कोटी सोलारचं त्यांनी ध्येय ठेवलेलं आहे, उद्दिष्ट ठेवलेलं आहे. काय होणार आहे त्याच्यामध्ये? नवीन उद्योगधंद्यांना कुठल्याही प्रकारे संधी नाही, बेरोजगारांना नोकरीची संधी नाही, नोकरीची नाही आणि उद्योगधंद्याची संधी नाही. अशा सगळ्या प्रकारे हे बजेट जे आहे ते निराशाजनक आहे. शेतकऱ्यांसाठी त्यांनी काय दिलेलं आहे? काय खतासाठी पैसा, पीक लागवडीसाठी पैसा काय दिलेला आहे का? तर तेही काही नाही. खताचे भाव स्थिर राहत नाहीत आहे ना, करते काही योजनेची अंमलबजावणी करते काय? शेतकऱ्यांसाठी काही पीक कर्ज देण्यासाठी शेतकरी घोषणा केलेल्या आहेत का? म्हणजे विद्यार्थ्यांना निराशा करणारा अर्थसंकल्प आहे, तरुणांना बेरोजगारी नाकारणारा अर्थसंकल्प आहे, बेरोजगार कामगारांना कुठलीच संधी देणारा न देणारा अर्थसंकल्प आहे आणि शेतकऱ्यांच्या पदर रिकामा ठेवणारा हा अर्थसंकल्प.
केंद्रानं लोकसंख्या नियंत्रण समिती स्थापन करणार आहे. आपल्या देशातील जी लोकसंख्या आहे ती नियंत्रित व्हावं या दरम्यान त्या समितीची सुद्धा स्थापना करण्यात आली.
नाही, देशाची आत्ता लोकसंख्या जी आहे ती 141 कोटीच्या वर गेलेली आहे. आता नियंत्रण काय करणार आहेत? लोकसंख्या नियंत्रण कसं करावं हे बाबासाहेब आंबेडकरांनी 1932ला सांगितलेलं आहे आणि 141 कोटीच्या वर देशाची जनता गेलेली आहे. भाजप काय करणार आहे? ते लेकरा पैदा करा म्हणणारं सरकार आहे. हां, हे कुणाचं नियंत्रण करणार आहे आम्हाला माहीत आहे. ते एकाच वर्गाला म्हणणार की तुम्ही पैदास वाढवू नका. आणि त्यांचे तर सगळे महंत म्हणाले की आम्हाला हिंदूंची संख्या वाढवायची आहे, 10-10 लेकरं पैदा करा म्हणून सांगायला लागले. ते काय हे करणार आहेत? बोगस काम आहे.
हा अर्थसंकल्प ठेवला असं वाटतंय का?
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्या जिंकण्यासाठीच आणि लोक फसले पाहिजेत प्रलोभनाच्या जाळ्यात, याच्यासाठी हा अर्थसंकल्प त्यांनी तयार केलेला.
उद्धव ठाकरेंनी सांगितलं की हा भाजपचा शेवटचा अर्थसंकल्प आहे.
हो, भाजपचा शेवटचाच अर्थसंकल्प आहे.
एकूणच जनतेची अपेक्षा पूर्ती नाही झाली असं सामान्यांचं मत आहे. इतरही मान्यवर आपल्यासोबत आहेत. काय सांगणार सर, आज जो अर्थसंकल्प सादर झाला आहे सामान्यांसाठी असणारा हा अर्थसंकल्प आहे का? आपल्याला काय वाटतंय, अपेक्षा पूर्ती झाली?
सामान्याची अपेक्षा पूर्ती तर झालीच नाही, पण फसवेगिरी करणारा अर्थसंकल्प आहे. 6,000वरून 9,000 रुपये अनुदान शेतकऱ्याला जे दर महिन्याला जे वर्षाला देतात ते सुद्धा त्यांनी वाढवतो म्हणून आश्वासन दिले होते, पण कुठलंही अनुदान त्यांनी वाढवलं नाही. त्यासोबतच सुशिक्षित बेकार असतील किंवा शेतकरी असतील, शेतमजूर असतील, सर्वांना तोंडाला काळं पुसणारा अर्थसंकल्प असल्यामुळं हे अर्थसंकल्प हे केवळ निवडणुकाला डोळ्यासमोर ठेवून केलेला अर्थसंकल्प आहे. आणि 2 कोटी जे घरं जे देण्याचे आश्वासन त्यांनी दिलेले आहेत ते 5 वर्षामध्ये 2 कोटी घरं देण्याचं आश्वासन त्यांचं असल्यामुळं हे एक फसवेगिरीचा अर्थसंकल्प आहे आणि ह्या अर्थसंकल्पाचा मधून जनतेला काही मिळणार नाही.
आयुष्यमान भारत योजना जी आहे ती पूर्ण आशा सेविकांना लागू करण्यात आलेली आहे. मग हा असं वाटतंय का यामधनं कुठंतरी न्याय मिळाला आशा सेविकांना?
आशा सेविकाचं जे परवा हे आचारसंहितेच्या अगोदर होणार नाही आणि केवळ आश्वासन देऊन मतदान घेण्याचा हा एक वेगळा भाजपचा अजेंडा आहे, त्याच्यामुळे ही पूर्तता होणार नाही.
मुद्रा योजनेतून 22,000 कोटीची वाटप झाली असं सरकारनं सांगितलं आहे. आणखी सुद्धा ती वाटप वाढणार असं त्यांनी म्हटलेलं आहे.
बँकेच्या कुठल्याही योजना जरी असतील, वैयक्तिक योजना जरी असेल तर त्यांनी मुद्रा योजनेमध्ये हे काम केलेलं आहे असं एक त्यांनी तुम्हाला त्या ठिकाणी बँकेला त्यांनी आदेश दिलेले आहेत. त्याच्यामुळे हे सगळे जे 22 कोटी जे म्हणतात ते खोटी आकडेवारी आहे, त्याच्यामुळे ह्याच्यातून काही होणार नाही.
मुद्रा योजना गरजवंतांना, मुद्रा योजनेचा लाभ गरजवंतांना झालेलाच नाही. जे बँकेमध्ये ज्यांचे व्यवहार सुस्थिर आहेत अशा लोकांनी बँकेच्या मॅनेजर लोकांशी संगनमत करून मुद्रा योजनेचा फायदा घेतलेला आहे. हे धनिक आणि व्यापारी लोकांनी त्याचा फायदा घेतलेला आहे.
मात्र सरकार असं म्हणतंय की 2024मध्ये जी काही वित्तीय तूट आहे ते 5.8 लक्ष डॉलर रुपये पोहोचलेले आहे असं म्हणणं आहे.
नाही, ती तूट सरकारने मग आता त्यांचा घपला असेल तो. सरकारने जनतेच्या प्रश्नावर काय, जनतेसाठी काही खर्चच केलेला नाही तर तूट कशी वाढत आहे ती? कोणत्या कारणानं तूट वाढत आहे? इकडं तर तुम्ही म्हणता की आमची अर्थव्यवस्था जी आहे ते सुदृढ होत आहे आणि दुसरीकडे तुम्ही सांगता की तूट होते आहे. काय काय कारण आहे त्याचं?
तंत्रकुशल तरुण आहेत त्यांना जवळपास 1 लाख कोटीच्या वर जो कर्ज वाटप आहे ते करणार आहे आणि त्याच्यामध्ये 50% सवलतीची सुद्धा घोषणा करण्यात आली.
2 कोटी नोकऱ्या देतो म्हणून हेच सरकार सांगितलं होतं 5 वर्षाखाली, 10 वर्षापासून आम्ही ऐकतो. अजून 2 कोटी नाही, 2 लाख लोकांना बी नोकऱ्या मिळाल्या नाहीत आणि आता 1 कोटीचं अजून वेगळं आश्वासन आहे. केवळ केवळ मतदानाला समोर पाहून लोकसभेच्या निवडणुकीला समोर जायचं आहे म्हणून ते तरुणाला फसवण्याची ही घोषणा आहे.
शेतकऱ्यांची अपेक्षा पूर्ती झाली का? आपण शेतकऱ्यांचे प्रश्न नेहमीच हाताळता, वाटते का?
बिलकुल बिलकुल झालेली नाही, बिलकुल झाली नाही.
शेतकऱ्याच्या मालाला भाव कुठं आहेत? ह्यांनीच सांगितले की 2024ला शेतकऱ्याचं मालाचं दुप्पट आम्ही भाव देऊ म्हणून सांगितले होते. आज मला सांगा, कुठल्याही पिकाचं जर तुम्ही जर भावाचा जर विचार केला तर जे 10 वर्षापूर्वी भाव आहेत तेच आज भाव आहेत, उलट कमी झालेत उलट.
कमी आहे साहेब उलट आज. 4000 रुपये सोयाबीनचा भाव झाला आज, परिस्थिती बिकट झाली शेतकऱ्याची एकदम. आणि सोयाबीनचा भाव, कापसाचा भाव 7-8 हजार होता, आज 6200 मध्ये कोणी घ्यायला नाही. आम्ही फोन लावतो कोणा मार्केटला तर ते घ्यायला तयार नाही कोणी कापूस. नका आणून मला भावच नाही, आम्ही काय करू म्हणतो, बाजारामध्ये भाव नाही, एवढी परिस्थिती बिकट झाली अशी.
शेतकऱ्यांची अपेक्षा पूर्ती झाली असं वाटतं?
नाही नाही, बिलकुल नाही. कापूस.
शेतकऱ्यांची अपेक्षा पूर्ती नाही झाली असं शेतकऱ्यांना वाटतं, कारण बरेचसे शेतकरी आपल्यासोबत आहेत, इतरही तरुण आपल्यासोबत आहेत. हे जे मिनी बजेट आज सादर झालेलं आहे, जे तरुण आहेत, सुशिक्षित बेरोजगार आहेत, त्यांच्या अपेक्षा पूर्ती झाली असं वाटतंय का?
मंत्री म्हणतात की बाबा प्रत्येक कामगाराला कंपनीमध्ये जर 12,000 पेमेंट असेल तर 19 ते 25 हजाराच्या जवळजवळ त्याला पेमेंट दिली पाहिजे. पण आज लगातार 4 ते 5 वर्ष उलटून झालेल्या कालावधी पण त्यांना कुठलाही मोबदला मिळाला नाही. दुसरी गोष्ट, शैक्षणिक साहित्यावर GST लावलेली आहे. सामान्य कामगारांचा मुलगा जर समजा साहित्य खरेदी करायला गेला तर त्या साहित्यावर सुद्धा जर GST लागत असेल तर सामान्य कुटुंबातली मुलं ही पुढे कशी जातील? दुसरा मुद्दा असा आहे की ज्या हॉस्टेलला जी मुलं असतात समजा सामान्य कुटुंबातली, त्या अन्नधान्यावर तुम्ही GST लावताय. म्हणजे मला असं वाटतं की आम्ही स्वातंत्र्याकडे नाही चाललो आहे तर पारतंत्र्याकडे चाललो आहे आम्ही येणाऱ्या काळामध्ये. आणि बेरोजगार म्हणताय तर MBBS, MA जे D.Ed झालेली मुलं आहेत ते आज बेरोजगार म्हणजे रस्त्याने फिरायला लागल्यात, चहाचे पानटपरी टाकून आज त्यांचा व्यवसाय पोट आपली घराची परिस्थिती सांभाळायला लागल्यात. प्रत्येक पावला बघितलं तर हा अर्थसंकल्प सामान्य कुटुंबांच्या छाताडावर पाय देऊन श्वास बंद करण्याचं काम करत आहे. आणि विशेष म्हणजे सामान्यातला सामान्य माणूस आज तरी बेरोजगार झालेला आहे शैक्षणिक. येणाऱ्या काळामध्ये अशी परिस्थिती निर्माण होईल की दहशतवादी बाहेरून येणार नाहीत, तर आमच्याच भारत देशामध्ये प्रत्येक शैक्षणिक विद्यापीठातून निघाला हा युवक हा दहशतवादी निर्माण होऊन येणाऱ्या काळामध्ये शासनाच्या जाऊन छाताडावर थया थया नाचून आपण आपला हक्क मागण्यासाठी पुढे येतील.
या बजेट दरम्यान मेडिकल कॉलेज सुद्धा पूर्ण देशभरात उघडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या गोष्टीकडे मग तुम्ही कसं पाहता? खरंच जे तरुण आहेत किंवा सुशिक्षित बेरोजगार आहेत यांच्याकडे कुठेतरी पाहिले न्यायाची भूमिका आहे सरकारची असं वाटतंय का?
शक्यतो आता पाहायला गेलं तर डी फार्मसी असे पावला पावला विद्यार्थी झालेत, पण त्यांना कुठलं जर समजा मुद्रा लोन योजनेच्या माध्यमातून त्यांना जर व्यवसाय पुढे न्यायचा असेल तर बँक त्यांना लोन देत नाही. कागदाची पूर्तता जरी केली, कागद सर्व जरी डॉक्युमेंट्स त्या बँकेपर्यंत पोहोचवले गेले, पण मिलीभगत ही बँक करत आहे. आणि या मुद्रा लोनच्या योजने माध्यमातून जर समजा सामान्य युवक जर त्या मार्केटमध्ये येत असेल किंवा व्यवसाय करण्यासाठी पुढे येत असेल तर त्याला कुठलीही मुद्रा योजना ही त्याच्या कामावर पडत नाही. ज्यांचा वशिला त्याचा धंदा हा नियम आता Maharashtra त चालू आहे.
सरकारनं तंत्रकुशल तरुणांना 1 लाख कोटीचा निधी उभारून त्यांना 50% सवलतीवर कर्ज देण्याचा निर्णय घेतला आहे.
असं म्हणतात की तू कर मारल्यासारखं मी करतो रडल्यासारखं, हा प्रमुख ह्यांना अजेंडा चालू आहे. म्हणजे कागदपत्री आपला हा फक्त GR चालू ठेवायचा, निवडणुका यायच्या, निवडणुका घ्यायच्या, निवडणुका झाल्यानंतर जसं माणूस रडतोय तशा प्रकारचं पुढले 5 वर्षे सुद्धा रडवण्यात तो सामान्य माणूस घालत आहे.
सर्वसामान्यांना रडवणारा हा अर्थसंकल्प आहे असं जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांचं म्हणणं आहे. इतरही मान्यवर आपल्यासोबत आहेत. काय सांगणार, ज्या पद्धतीचं हा अर्थसंकल्प सादर झाला आहे त्या अर्थसंकल्पातून खरंच सामान्यांच्या अपेक्षा पूर्ण झाल्यात का, काय वाटतंय?
आज केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत निर्मल मताने सीतारामाचं नाव घेऊन आज असं मला वाटतं की मोदी सरकारचं भाजपचं जाहीरनामा वाचल्यासारखं वाटतं की कारण त्यांनी जे अर्थसंकल्प वाचताना गेल्या 10 वर्षात मोदी सरकारने काय काय केलं आहे, मुद्रा लोनचा उल्लेख केलेला आहे, त्याच्यानंतर काळाधन आणणार ललित मोदी असो किंवा किंगफिशर मद्य सम्राट कोण विजय माल्या असो किंवा नीरव मोदी असो, यांना 100 दिवसात या भारतात आणून जेलमध्ये टाकतो म्हणणारा हे मोदी सरकार आज याविषयी एक वाक्यही काढत नाही. शेतकऱ्याचं उत्पन्न वाढविण्यासाठी कशा प्रकारे सामुग्री, यंत्रसामुग्री उपलब्ध केलेलं आहे किंवा कशा प्रकारे धोरण केंद्र शासनाने अवलंबले हे बी एकही उल्लेख केले नाही. त्याचसोबत या मोदी सरकारने उत्पन्न 7 लाखाचं 10 लाख करायला पाहिजे होतं की एकंदरीत भारताची उत्पन्न मर्यादा वाढली म्हणतात तुम्ही, गरीब नष्ट होते, गरिबी नष्ट होते म्हणतात, तर आपण इन्कम टॅक्स जे 7 लाखाहून 10 लाखापर्यंत करायला पाहिजे ते पण आज केंद्रीय अर्थमंत्र्यांनी केलं नाही. आणि एकंदरीत हा जो अर्थसंकल्प आहे हे मोदी सरकारचं जाहीरनामा असा मला वाटते की एकंदरीत 10 वर्षात काय काय मोदी सरकारनं केले हेच निर्मला सीतारामन यांनी वाचून दाखवलेलं आहे की 10 वर्षात मोदीनं विमानं एवढे खरेदी केली, 10 वर्षात मोदीनं हे केले, 10 वर्षात ते केलं, परंतु 2024-25च्या काळात या भारतासाठी तुम्ही काय करणार असं ठोस जनतेसाठी अर्थसंकल्प पेश केले नाही. एकंदरीत मोदी सरकारचा जाहीरनामा त्यांनी पेश केले. काळाधन आणणार ललित मोदी असो किंवा किंगफिशर मद्य सम्राट कोण विजय माल्या असो किंवा नीरव मोदी असो, यांना 100 दिवसात या भारतात आणून जेलमध्ये टाकतो म्हणणारा हे मोदी सरकार आज याविषयी एक वाक्यही काढत नाही. शेतकऱ्याचं उत्पन्न वाढविण्यासाठी कशा प्रकारे सामुग्री, यंत्रसामुग्री उपलब्ध केलेलं आहे किंवा कशा प्रकारे धोरण केंद्र शासनाने अवलंबले हे बी एकही उल्लेख केले नाही. त्याचसोबत या मोदी सरकारने उत्पन्न 7 लाखाचं 10 लाख करायला पाहिजे होतं की एकंदरीत भारताची उत्पन्न मर्यादा वाढली म्हणतात तुम्ही, गरीब नष्ट होते, गरिबी नष्ट होते म्हणतात, तर मग आपण इन्कम टॅक्स जे 7 लाखाहून 10 लाखापर्यंत करायला पाहिजे ते पण आज केंद्रीय अर्थमंत्र्यांनी केलं नाही. आणि एकंदरीत हा जो अर्थसंकल्प आहे हे मोदी सरकारचं जाहीरनामा असा मला वाटते की एकंदरीत 10 वर्षात काय काय मोदी सरकारनं केले हेच निर्मला सीतारामन यांनी वाचून दाखवलेलं आहे की 10 वर्षात मोदीनं विमानं एवढे खरेदी केली, 10 वर्षात मोदीनं हे केले, 10 वर्षात ते केलं, परंतु 2024-25च्या काळात या भारतासाठी तुम्ही काय करणार असं ठोस जनतेसाठी अर्थसंकल्प पेश केले नाही. एकंदरीत मोदी सरकारचा जाहीरनामा त्यांनी पेश केले.
प्रत्येक राज्याला देऊ केलेला आहे.
गेल्या 10 वर्षापासून मोदी सरकारने जेव्हापासून या देशाचं सूत्र हातात घेतल्यानंतर भारताच्या डोक्यावर 3 पट कर्ज वाढलेलं आहे. परंतु एकीकडे भारताच्या डोक्यावर 10 पटीनं कर्ज वाढवायचं आणि राज्य शासनाला कर्ज द्यायचं, हा कोणता नाही.
एकूणच सरकारचा जो हा निर्णय, आज जो अर्थसंकल्प सादर झालेला आहे, नक्कीच हा अर्थसंकल्प सामान्याच्या दृष्टिकोनातून फोल ठरला आहे अशा प्रतिक्रियाला इतरही आपल्यासोबत आहेत. काय सांगणार, ज्या पद्धतीचा आज अर्थसंकल्प सादर झाला आहे त्यामधून सामान्यांच्या अपेक्षा पूर्तता झाली का?
बिलकुल नाही. हे फसवं बजेट आहे, खोटं बजेट आहे. IMF international monetary fund यांनी भारताला RBIला सूचना केल्या आहेत आणि सांगितलेलं आहे की तुम्ही भारताचं कर्ज घेणं थांबवा, कारण भारताचं जे कर्ज झालेलं आहे ते भारताची जेवढी GDP आहे त्याच्या इक्वल भारतावर कर्ज झालेलं आहे आणि सगळ्या देशांचं ज्याची जेवढी GDP आहे त्याच्या 70%च कर्ज असतं आहे, पण भारताचं आज GDPच्या बरोबर कर्ज झालेलं आहे. तेव्हा RBIला त्यांनी निर्देश दिलेले आहेत की तुम्ही कर्ज घेणं थांबवा आणि हे इथं सांगतात की आमचं बजेट असं झालं आहे तसं झालं आहे आणि 2030मध्ये आम्ही 10 ट्रिलियन करणार, 7 ट्रिलियन करणार. हे कशाच्या बळावर करणार आहे? आजची खरी परिस्थिती पाहिली तर भारताची जी ग्रोथ रेट आहे ती 4% आहे आणि हे निर्मला सीतारामन आणि हे मोदीचे चमचे हे 7% सांगून आर्थिक सांगून हे खोटं सांगत आहेत आणि 3 भारताची असायला हवी. हे सगळं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून सगळा खोटा प्रचार आणि हे BJPचं इलेक्शन बजेट आहे, फसवं बजेट आहे.
एकूणच सामान्याकडून या आर्थिक बजेटवर अशी प्रतिक्रिया आली की एकूणच आज जो अर्थसंकल्प मिनी बजेट जे सादर झालं आहे ते मिनी बजेट हे एकूणच लोकसभेच्या दृष्टिकोनातून भाजपनं वाचून दाखवलेला एक फॉर्म्युला आहे अथवा बजेट आहे असं सामान्याकडून सांगण्यात येते. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, Max Maharashtra, नांदेड.